श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वार्थी मतलबी नातेवाईकांना कशा पद्धतीने हँडल करायचे किंवा त्यांच्यासोबत कशा पद्धतीने वागायला पाहिजे. तर मित्रांनो, असं म्हणतात की आपल्याला परक्या लोकांपेक्षा आपल्या नातेवाईकांचा, जवळच्या लोकांचा खूप त्रास होतो. मग अशा मतलबी, स्वार्थी आणि कामापुरतं नातं जोडणाऱ्या लोकांना कसं हँडल करायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. 1. शक्य तेवढे त्या लोकांना इग्नोर करा. जमेल तेव्हा आणि जमेल तसं त्या लोकांकडे दुर्लक्ष करा, कारण जेवढे तुम्ही त्यांच्या सहवासात याल तेवढाच तुम्हाला जास्त त्रास होणार असतो. 2. या स्वार्थी नातेवाईकांसाठी काहीही करणे टाळा. त्यांना कोणतीही भेटवस्तू, कपडे लत्ते, खाण्याचे पदार्थ अजिबात देऊ नका, कारण अशा लोकांसाठी तुम्ही कितीही काही केले तरी त्यांना त्याची काहीही किंमत नसते. तुम्ही देत आहे म्हणून ही निर्लज्ज लोक या गोष्टींची अजून मागणी करतील. 3. जे पटत नाही, जे रुचत नाही त्याला तोंडावर नाही बोलायला शिका. स्वार्थी लोक नेहमी परिस्थितीचा फायदा घेऊन आपला स्वार्थ साधायला बघतात, पण अशा वेळी न घाबरता तोंडावर नाही बोलायला शिका, म्हणजे पुढच्या वेळी तुमच्या नादाला ते लोक लागणार नाहीत. 4. मदत करणे बंद करा. स्वार्थी लोकांना वाईट सवय असते. ज्या थाळीत खातील त्या थाळीत छिद्र करतील, नेहमी तुम्हाला मूर्ख ठरवतील. त्यामुळे अशा लोकांना मदत करायला जाऊ नका, कारण ते तुमच्याच अंगलट येईल. 5. स्वार्थी लोकांसमोर कोणाचीही निंदा करायला जाऊ नका, कारण आऊचा बाऊ करण्याची वाईट सवय त्यांना असते. ते नक्कीच त्या व्यक्तीला चुगली करतील ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही त्यांच्याशी बोलत होतात. 6. हे लोक जे काय सल्ले देतील, त्यांची मते प्रदर्शनीय करतील ते एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्या. डोक्यात आणि मनावर अजिबात घेऊ नका. 7. घरातल्या सगळ्यांना अशा व्यक्तींबद्दल अगोदरच सावध करा किंवा सांगून ठेवा. त्यांचे कोणतेही बोलणे आपल्या घरात वादंग निर्माण करणार नाहीत याची खबरदारी घ्या. 8. या लोकांना कधीच सुधारायचा प्रयत्न करू नका. अत्यंत अडेल, घमंडी, हट्टी आणि स्वतःचंच खरं करणारे हे लोक असतात. हा त्यांचा मोठा गुणधर्म असतो.
9. अशा लोकांशी बोलताना बोलणे खूप लांबवू नका. हो का, ओके, असेल, कदाचित, यस, बरं ठीक आहे अशी तुटक उत्तरे द्या. म्हणजे बोलणे फार लांबणार नाही आणि त्यांच्या बोलण्यात आपल्याला इंटरेस्टच नाही हे त्यांना कळून चुकेल. 10. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या मनात कितीही काळजी असो किंवा आनंद असो, पण हे या लोकांशी शेअर करू नका. त्यांना तुमच्या दुःखाचं हसू येईल आणि तुमच्या आनंदाला विरजण घालण्याचं काम त्यांच्यासाठी सोपं असेल. त्यामुळे तटस्थ राहा, आत्मविश्वासाने बोला, नजरेला नजर भिडवून बोला, तरच तुमचा दबदबा राहील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या बिनधास्त मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.